तुम्ही म्हणत असाल की पवनच्या तेवढी शिस्त कशी काय, तर सगळी शिस्त ह्या चालण्याच्या कमालीत आहे. चालणी म्हणजे त्याचं नव्वद टक्के शिक्षण हे ह्यात असतं. चला, आपल्या काळजाला आणलंय चालायला. काळीज कसं चालतंय. पवन शेठ. अवने चल. कसं आहे वातावरण इकडं. आपण रोज जातो तिकडं पड्याल्या साईडला, त्या डोंगराला त्या डोंगराला जातो आपण. आज इकडं आलो. चल किर. पवन शेठ, हो शेठ, शेटच आहेत ती काय दिसाने चालते बघा एखाद्या ह्याच्यागत. फेरा बघितला का आपल्या पवनचा कसा पडलाय फेरा? ती पण नवीन, ही पण नवीन खोंड, पण मोठ्या बैलाला लाजवलं असं पळलंय. चल रे. ह्या कसरतीचा खरा फायदा होतोय का नाही पवनला मला सांगा. या पवनला कळतंय का? हा, त्याला असल्या दगडात चालायला आणलाय, नाही परत आणायचं. इकडं मी शक्यतो चालवतच नाही पवनला, पण ही रान तिकडून घरापासनं ती काळूबाईचं मंदिर आणि तुकाईचं मंदिर, परत घर, कंप्लीट चार किलोमीटर वरत. त्यामुळे एकदमचाच व्यायाम होतो, फक्त गोल फिरायचं. गोल फिरलं की पवनचा झाला व्यायाम. चल ए पाहुणे, चल. ती कुठनं आली पवनची गँग.
पवन शेठ. आता बसले आपल्या काळूबाईच्या मंदिरापाशी. म्हणलं बाय जरा बसून जावं, मग जाऊ की पवनला घेऊन. ऐ ऐ पवन, पवन घरी जायचं होय, घरी जायचं काय? तेव्हा जरा देवाच्या दारात आलेलं वाय जरा बरं वाटतं. कसं आहे मंदिर? जुनं आहे मंदिर. आय काळूबाईचं मंदिर आहे. ते खालचा टप्पा दिसतोय का नाही? हे ऊस आहेत बघा, हे ऊस इथं लय मोठं तारास आहे या ऊसात. कुत्री तिकडच बघते त्याला, दोन्ही पण तिकडच बघतात. आम्ही इकडं चालाय आलो, तिथं तारास दिसतो आम्हाला. पण आमच्याबरोबर हे असल्यामुळं मी भेट नाही. पवन पवन दादा असल्यामुळं मी भेट नाही. पवन दादाची टीम, ए ही पवन दादाची टीम. मंदिर आहे आपल्या देवी आईचं. कसं आहे? कोण आहे का इकडं? मंदिर पण एक सांगतं की एकांत माणूस, एकटा माणूस अख्खं जग जिंकतो, जिंकू शकतो. फक्त त्याला एकांत पाहिजे. एकांत. मंदिरं बघा तुम्ही कधी पण, देवाची मंदिर गावाबाहेर एकांत शांती. आहे का इथं कोण? फक्त तिथं गोठा आहे. इकडं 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 फक्त देवी आहे इथं. पण हे अख्खं जग चालतं तिच्या. हम्म.
माझा पवन एक लाईन कशी शिकला बघा. इथं आमच्या काळूबाईचे मंदिर आहे का नाही, तिथनंच बरोबर लाईन शिकला. चल पवन, त्याला कळून गेलं की कसं चालायचं, कुठं काय कसं चालायचं, त्यामुळं ती बराबर चालतं फाटीत पण. चल त्यांना त्याला बराबर माहिती होऊन गेलंय इथनं कसं उतरायचं. चला सरळ चल. चार किलोमीटर चालणी होईल आज आपल्या पवनची. चार कंप्लीट चार. लय दिवस इकडं आलो नव्हतो, म्हणलं इकडून आज जाव, पवनची चांगली कसरत घ्यावी. अशी शिस्त इथं सगळं शिस्तीला हे महत्वाचं. चल लाईनी चालतंय का नाही? आज आपल्या पवनची चार किलोमीटर चालणी कंप्लीट झाली. तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आपल्या चॅनेलला आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनेलला. चला बाय बाय मित्रांनो.